नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन होता. आता सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. त्यामुळे संपूर्ण महिनाभर स्वामींच्या कृपेचा वर्षाव होणार आहे. स्वामींनी अनेकांना विविध रूपात दर्शन देऊन प्रत्यक्ष अनुभूती दिली आहे. स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. श्री स्वामी समर्थ या नावाचा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि मनाला आनंद मिळतो असा अनुभव प्रत्येकाला आला आहे. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी जणू काही पंढरीच आहे. भक्तासाठी अक्कलकोट म्हणजे माहेर घर आहे. स्वामी समर्थ महाराज आपली आई आहे. स्वामी भक्त अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात, स्वामींची कृपा लाभावी यासाठी रोज स्वामी सेवा करतात. मंदिरात जातात, मठात जाऊन दर्शन घेतात, पारायण करतात, नामस्मरण करतात, जप करतात. असे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांची वेगवेगळी सेवा करून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रोज स्वामी भक्त ही सेवा करतात. केवळ अक्कलकोटच नाही तर जिथे जिथे ज्या ज्या शहरात स्वामींचे मठ आहेत तिथे तिथे भाविक भक्त मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. स्वामींचा स्मरण दिन सव्वीस एप्रिलला आहे. तर आपण आजपासूनच या कालावधी विशेष स्वामी सेवा करून या काही गोष्टींचं आहे त्या गोष्टींचं आपल्याला दान करायचं आहे. त्या गोष्टींचं दान करणे अतिशय शुभ, लाभदायी आणि पुण्य फलदायी मानलं गेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये समस्या संपत नाही, जीवनामध्ये अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊन पण काहीच होत नाही. आपल्याला मेहनत कष्ट करून पण कधी यश येत नाही. जेव्हा अशी आपली अवस्था होते तेव्हा स्वामींची कृपा व्हावी अशी आशा आपल्या मनामध्ये आपल्याला मनाशी लागून राहते. स्वामींच्या प्रगट दिन ते स्मरण दिन या विशेष सेवा केल्यास स्वामींचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात. स्वामींची अखंड कृपा आपल्याला लाभू शकते. आपल्या जीवनातील समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा आपल्याला सकारात्मक मार्ग सापडू शकतो. असे म्हटले जाते की आपल्या जीवनात जेव्हा अडचणी येतात तेव्हा स्वामींना नतमस्तक व्हावं आणि स्वामी सेवा केली तर आपल्या जीवनातील अडचणी, आपले विघ्न, संकट नक्की दूर होतात.
तर आपण तेच जाणून घेऊया स्वामींच्या प्रगट दिनानंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तसेच स्वामींच्या स्मरण दिनी आपल्याला आवर्जून स्वामींच्या मठात किंवा मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन अवश्य घ्यायचं आहे. स्वामींचा प्रगट दिन, त्याच्यानंतर येणारे जे गुरुवार आहे आणि नंतर सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिलला स्वामींचा स्मरण दिन आहे. या दिवशी शक्य असेल तर त्या गोष्टींचं काही आपल्याला दान करायचं आहे. तर या कोणत्या गोष्टी आहे? त्यामध्ये आहे की पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश असल्यास सर्वोत्तम. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानंतर येणाऱ्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करावे. त्यासाठी आपण एखाद्या गुरुजींना किंवा पुरोहिताला किंवा गावातल्या मंदिरातील एखाद्या पुजाऱ्याला आपण पिवळ्या रंगाचं पितांबर दान करू शकतात. तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी पण दान करू शकतात. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना आणि त्यांच्या पत्नीला पिवळ्या कलरचे ब्लाऊज पीस त्यांना दान करू शकतात. दुसऱ्या गुरुवारी पिवळ्या रंगाचे पेढे दान करावे. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात आपल्याला पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा. त्यांचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनवून तुमच्या कामी येईल. नंतर पुढच्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना वाहावीत. त्या सीझन प्रमाणे ऋतूप्रमाणे पिवळी फुले जी उपलब्ध असतील, जर सोनचाफ्याचं फूल जर तुम्हाला शक्य मिळालं तर ते स्वामींना खूप आवडतं, म्हणून जर सोनचाफ्याचं फूल असेल तर ते नक्की अर्पण करावं. आणि जर समजा शक्य नसेल तर पिवळ्या रंगाचे फूल स्वामींना अर्पण करावे. स्वामींना पिवळ्या रंगाचे फूल खूप आवडतात. मात्र फूल हे श्रद्धेने वाहावे. श्रद्धेने वाहिलेली फुलाची पाकळी सुद्धा देवापर्यंत पोहोचते, त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा. नंतर त्याच्या पुढच्या गुरुवारी गूळ, चणे आणि फुटाणे यांचा नैवेद्य आपण स्वामी समर्थ महाराजांना दाखवावा आणि नंतर तो नैवेद्य आपण प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविक भक्तांना वाटावा. नंतर यथाशक्ती दानपेटीमध्ये गुप्तदान करावे. आपण सतत घेण्याचा विचार करत असतो, मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या जवळ पोचतो. चैत्रवद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराजांनी अवतार कार्याची सांगता केली होती. तर या वर्षी यंदा शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिवशी स्वामींच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. तसेच स्वामींच्या मठात जाऊन, मंदिरात जाऊन तेथे आलेल्या भाविकांना प्रसाद वाटावा.
अथवा एखाद्या गरजवंताला द्यावा, गरजवंताला काही छोटी मोठी मदत करावी. असे उपाय केल्याने आपली मनोकामना भगवंत नक्की पूर्ण करतील. या श्रद्धेने या गोष्टी कराव्या. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणाला काही सांगू कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, जेव्हा स्वामींचे शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा आपलं जीवन अगदी धन्य धन्य झाल्यासारखं वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी नक्कीच आपलं शुभ करतील अशी अढळ श्रद्धा मनामध्ये कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानंतर आता स्मरण दिन येईल, तर या कालावधीत आपण श्रद्धेने हे उपाय केले तर आपल्या आयुष्यातील जीवनातील अडथळे दूर होत असल्याची आपल्याला प्रचिती येऊ लागेल. श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा ढळू न देता आपण स्वामी सेवा सदैव करत राहावी. स्वामी सेवेमध्ये स्वामींचा जप करावा, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करावं. षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचं सदैव नित्य नियमाने नामस्मरण करावं. रोज स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तीन तीन अध्याय वाचून पण ही नित्यसेवा आपण करू शकतो. स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली तर स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनातील विघ्न संकट दूर करत राहतात आणि त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या परिवारावर सदैव राहतो. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून आणि रोज नित्य सेवा करून नामस्मरण करून अखंड स्वामी सेवा करावी. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.